एका जंगलाच्या झाडाच्या एका फांदीवरती चिवताईने आपले घरटे बनवलेले असते. ती आपल्या चिमण्यासोबत तेथे सुखासमाधानाने राहत असते आणि त्याच्यामध्ये तिने अंडी घातलेली असतात. एके दिवशी उन्हाचा खूपच त्रास होत होता आणि तेव्हा तेथे एक हत्ती आला. तो फारच तहानलेला होता आणि गरमीमुळे फारच हैराण झालेला असतो. तो चिवताईच्या त्या झाडाच्या सावलीखाली उभा राहतो. त्याला छान गारगार वाटते. मग तो त्या झाडाच्या फांदीला आपल्या सोंडेने पकडतो आणि हलवू लागतो. त्याला फारच बरे वाटते, कारण की त्याच्याने त्याला गार गार हवा मिळत असते. पण हे तो करत असताना चिवताईच्या त्या फांदीवरती असलेले घरटे देखील हलू लागते आणि त्याच्यामुळे तिला भीती वाटू लागते.
हत्ती दादा, हत्ती दादा, असं करू नकोस ना, ही फांदी हलवू नकोस रे. हे बघ, माझं घरटं पडेल आणि त्याच्यातील अंडी फुटून जातील. प्लीज तू असं काही करू नकोस रे.
जा इकडनं, मला इतकं गरम होत आहे आणि या फांदीमुळे मला किती गार गार हवा मिळत आहे. मला ती हवी आहे. तू लेगी इकडनं, नाही ती बडबड करत आहे.
अरे पण माझी अंडी फुटून जातील रे.
ते मला काय माहीत नाही. तू जा ग, मध्ये मध्ये येऊन माझं डोकं नको फिरवूस.
हत्ती ती फांदी हलवायचं काही थांबतच नाही आणि शेवटी जे व्हायचे नको तेच घडते. ती फांदी तुटून जाते आणि खाली पडते आणि त्याच बरोबर चिऊताईचे घरटेही खाली पडते आणि अंडी देखील फुटून जातात. हे पाहून चिऊताई आणि चिमणादादा रडू लागतात. हत्ती मात्र त्यांच्यावरती हसून पुढे निघून जातो. हे सर्व पाहून काऊदादा तेथे येतो.
अगं चिवते चिवते, तू रडत का आहेस? जे झालं ते घडून गेलं, ते काही बदलणार थोडी आहे. विसरून जा आणि पुढे चल.
तुझं बरोबर आहे काऊ दादा, पण माझी पिल्ल ती या जगात येण्याआधीच मरून गेली. मग ह्याची शिक्षा त्या हत्तीला मिळायला हवी ना. त्याने चूक केली आहे, त्याची शिक्षा मी त्याला नक्की देणार.
असं म्हणतेस, पण आपण इतुशे पक्षी आहोत आणि तो इतका बलाढ्य आहे. आपण कसं काय त्याला हरवणार बरं?
ते मला काय माहीत नाही. मी एक आई म्हणून त्याला शिक्षा नक्कीच देणार. तू काहीतरी शक्कल लढवणार आहे. इतका हुशार आहेस, सगळ्यांना त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी मदत करतो आणि मला नाही कळणार? मी तुझी लाडकी चिऊताई आहे ना?
हो हो ग, थांब, काहीतरी विचार करूयात आणि त्या हत्तीला धडा नक्कीच शिकूयात. मस्त आयडिया सुचली बघ मला चिऊताई. आता बघच त्या गर्विष्ठ हत्तीला मी कसा अद्दड बनवतो ते. चल चल, माझ्याकडे मस्त आयडिया आहे.
मग ते दोघंही उडू लागतात आणि उडत उडत ते मधमाशीपाशी येतात आणि तिलाही आपल्या सोबत घेऊन काऊदादाचा मित्र बेडूक ह्याच्याकडे जातात. मग काऊदादा आपली संपूर्ण योजना त्या सर्वांना सांगतो आणि ती योजना ऐकून त्या सगळ्यांना खूपच आनंद होतो. मग त्याप्रमाणे ते हत्ती ज्या झाडापाशी बसलेला असतो तेथे जातात आणि त्या झाडावर बसतात. हत्ती दादा मस्त खाऊन पिऊन आरामात झाडाखाली झोपून गेलेला असतो. ह्याच संधीचा फायदा घेऊन मधमाशी उडत जाऊन हत्तीच्या दोन्ही डोळ्यांवरती डंक मारते. त्याच्यामुळे हत्तीला फारच वेदना होऊ लागतात. तो सैरभैर होतो आणि जोर जोरात ओरडू लागतो. मग बेडूक एका मोठ्या खड्ड्यापाशी बसून डराव डराव करू लागतो आणि हत्तीला वाटते का तिकडेच तळाव आहे. तो त्या आवाजाच्या दिशेने धावू लागतो आणि त्या मोठ्या खड्ड्यामध्ये पडतो आणि जखमी होऊन तो तेथेच मरण पावतो. अशा प्रकारे चिऊताई, काऊदादा, बेडूक दादा आणि मधमाशीताई ह्या सर्व छोटू छोटू प्राण्यांनी आणि पक्ष्यांनी मिळून त्या बलाढ्य अशा गर्विष्ठ हत्तीला धडा शिकवला. शिकवण. तर मित्रांनो, म्हणतात ना, एकतेमध्ये बळ असते. म्हणून मोठ्या संकटाला सामोरे जाताना आपण सर्वांनी एकत्र मिळून काम केले तर ते काम नक्कीच यशस्वी होते.